बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावणाऱ्या सर्वसमावेशक अर्थनीतीची भारताला गरज, डॉक्टर नरेंद्र जाधव. शिवाजी विद्यापीठात डॉक्टर जाधव यांना डॉक्टर जे. एफ. पाटील स्मृती पुरस्कार प्रदान. महान अर्थसत्ता बनण्यासाठी सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावणाऱ्या सर्वसमावेशक अर्थनीतीची भारताने अवलंब करण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन माजी राज्यसभा सदस्य तथा ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी आज केले. शिवाजी विद्यापीठाच्या अर्थशास्त्र अधिविभागाच्या वतीने डॉक्टर जाधव यांना प्राध्यापक डॉक्टर जे. एफ. पाटील स्मृती पुरस्कार कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. 51,000 रुपये रोख, मानपत्र, शाल आणि ग्रंथभेट असे पुरस्काराचे स्वरूप होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी भारतीय अर्थव्यवस्थेचे भवितव्य, संधी व आव्हाने या विषयावर अत्यंत तपशीलवार विवेचन केले. भारताच्या आर्थिक विकासाच्या जमेच्या बाजू अधोरेखित करीत असताना त्यावर परिणाम करणाऱ्या नकारात्मक बाजूचे वेध त्यांनी घेतला आणि त्यावरील उपायही मुद्देसूद सूचन केले. डॉक्टर जे. एफ. पाटील हे माझे परमस्नेही होते. आम्हा मित्रमंडळीत ते जफा म्हणून लोकप्रिय होते. संपूर्ण कोल्हापुरी व्यक्तिमत्वाचा आणि सर्वांना जीव लावणारा असा हा आमचा सन्मित्र होता. माझ्या आयुष्यातील 75वा पुरस्कार हा माझ्या परमस्नेहाच्या नावे मिळाल्याचा मला मोठा आनंद वाटतो, अशी भावना यावेळी डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी व्यक्त केली. अध्यक्षीय मनोगत कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी केले. अर्थशास्त्र अधिविभागाचे प्रमुख डॉक्टर महादेव देशमुख यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर राहुल भोपरे यांनी मानपत्राचे वाचन केले. कार्यक्रमास प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांच्यासह माजी खासदार संजय मंडलिक, माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे, डॉक्टर बी. व्ही. साबळे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर अजितसिंह जाधव, वित्त व लेखाधिकारी डॉक्टर सुहासिनी पाटील, विविध अधिकारी, मंडळाचे सदस्य, डॉक्टर पाटील यांचे कुटुंबीय यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धैर्यशील यादव यांनी सूत्रसंचालन केले, तर कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी आभार मानले.